मन धावतया तुझ्याच माग डोलत.
ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी. अग मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी.
काय राघव, काय करतोस किचन मध्ये? आज काय बेत आहे?
आज मच्छीचा बेत आहे.
मच्छीसाठी काय काय आणलंय दाखव बर. हे आहे बांगडा, बरोबर? हे आहे पापलेट, तुझा आवडता.
पापलेट.
आणि हे काय आहे?
चिलापी.
चिलापी, राईट.
सगळ्यात पहिले आम्ही फक्त ह्याला हळद आणि लिंबू पिळून लावला आहे, कारण की त्याला 1 तास मुराला.
वा, मस्त. अजून काय केलंय ह्याच्यानंतर?
इथं मसाला आहे. आई, सांग काय मसाला आहे?
ऐक ना, ते तांदळाचं पीठ घेतलंय, फ्राय करणार आहे. तांदळाचं पीठ, घरचा काळा मसाला आणि फिश मसाला आणि आम्ही ते त्यामध्ये बुडवून तळून घेणार.
वा वा वा, मस्त बेत आहे. मसाले पण छान आहेत रे, वास मस्त यायला लागलाय. चल आता आई काय करतेय?
आता आई फिश फ्राय करतेय.
नाही, पण आता ते काय लावती काय आहे त्याच्यावर?
मसाला.
मसाला आहे का? त्यात काय काय टाकले?
आईला माहिती.
आई, काय काय टाकले ग?
तांदळाचं पीठ, फिश मसाला आणि घरचा घरगुती काळा मसाला, बस.
ओके. काय म्हणतो आईला राघव, मसाला लावायला?
हा.
ओके. हे बघा मंडळी, एवढे मासे आहेत आपल्याकडे फ्रायला. राघव, तू खाणार का फिश?
नक्की.
तुला आवडतात?
हो.
ओके.
आई पलटते.
आमच्या सर्व यूट्यूब ब्लॉगरला सगळ्यांना विनंती की आमच्याकडे फिश खायला तुम्ही या जरूर सगळेजण. हे बघा, मस्त एकदम. आता बांगडा पण फ्राय होतोय आणि पापलेट पण, दोन्ही एक साथ. मसाला लावायचा असतो. एकदम घरगुती मसाला आपण बनवलेला आहे. छान त्याला चव येते, जसे तुम्ही कोकणात खाता सेम त्या पद्धतीने.
बघा, आम्ही इथं मिठाचा रस्सा केला आहे.
वा, मस्त झालं रे. मधल्या याच्यामध्ये आपण रस्सा बनवत आहे. रस्स्यासाठी काय काय बनवतोय आपण, काय काय ठेवतोय?
हो, आम्ही साधाच घेतलाय. कांदा, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि खोबरं याची पेस्ट आणि हे काळ्या मसाल्याचं आम्हाला पातळ भाजी करतो माशांची.
ओके, रस्सा करण्यासाठी. हे बघा मंडळी, ही पेस्ट आपण बनवली आहे मिक्सरमध्ये, त्याचा आपण मिक्स करत आहे रस्स्यासाठी. आणि इकडे आपला पापलेट आणि बांगडा पूर्णपणे तयार झालेला आहे. राघवच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. राघव, तोंडाला पाणी सुटलंय का?
हा.
हे बघा, बांगडा फ्राय करून तयार झालेला आहे मंडळी, मस्त एकदम. हा आहे
पापलेट.
पापलेट, हा सुद्धा तयार झालेला आहे. छान मस्त. राघव, आता तू खाणार का? का नंतर?
तर मंडळी, आमची ही मच्छी थाळी तयार झाली आहे. आवडली तर सांगा, आम्ही तुम्हाला पाठवू. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भिंगानी पाला काटेरी मावर दिसतय सोनेरी. हे रे काका ताज है मावर पारूचे फल्यावरी.